इतकं परेशान केलं पोलिसांनी आम्हाला. त्या सोमनाथ भाऊच्या आईला अक्षरशः मांडी घालून बसले. आई साहेब आदिवासी लोक म्हणजे मोठमोठे आदिवासी लोक बसले. विनंती, प्रशासनाने आमची दिशाभूल केली. त्यावेळेस औरंगाबाद ऐतिहासिक महानगरीमधून सोमनाथ भाऊंचा अंत्यविधी ज्याचा आम्ही प्रेत आम्ही घेऊन येतो अँब्युलन्स मधनं, आम्हाला वाटलं जालन्या मार्ग जातोय. पोलीस प्रशासनाने आमची दिशाभूल केली. त्यामध्ये मी सुद्धा होतो. सर्वात पहिले आमची गाडी सगळ्यात पुढे होती, आमच्या पाठीमागे अँब्युलन्स होती. पाचोडपर्यंत नेलं. मी अलीकडे म्हणालो की जामखेड फाट्यापासून आपण जालन्याकडे अंबडनगर अंबडकडनं निघू आणि मग पाथरी करून आपण परभणी मार्गे येऊ. पण पोलीसवाल्यांनी आम्हाला पाचोडच्या नाक्याच्या पुढे नेलं, एका जंगलाच्या म्हणजे जुन्या वाटेकडनं वळवलं आणि लेफ्ट साईडला नेऊन आम्हाला थांबवलं. तिथे आम्हाला दोन तास थांबवून ठेवलं. इतकं परेशान केलं पोलीसवाल्यांनी आम्हाला. त्या सोमनाथ भाऊंच्या आईला अक्षरशः मांडी घालून बसले. ते आई साहेब आदिवासी लोक म्हणजे मोठमोठे आदिवासी लोक बसलेत. की विनंती करतात तुम्ही लातूरला घेऊन जा. आम्हाला कळालंच नाही काय झालं म्हणून. शेवटी की आम्हाला धमक्या दिल्या जातात की तुम्ही लातूरला ममता घेऊन जा. मग आम्ही ठिय्या आंदोलन केलं, निदर्शनं केली. शेवटी सतीश भाऊ गायकवाड आणि भाऊ, ही सत्यता सांगतोय, खोटं सांगणार नाही. विजय बाबा वाकोडेचा फोन आल्याच्या नंतरची गोष्ट सांगतो तुम्हाला. तरीही पोलीसवाले सोडत नव्हते. शेवटी सतीश भाऊंना श्रद्धा ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांना फोन केला. बाळासाहेब आंबेडकरांनी त्या पोलीसवाल्याला झापलं. तो म्हणाला नाही म्हणजे दंगा पुन्हा पुन्हा दंगा होईल, दंगल होईल. त्यांनी सांगितलं आम्ही बसलेलो कार्यकर्ते समाज आमचा बसलेला आहे, तू टेन्शन घ्यायचं काम नाही, जे होईल ते आम्ही पूर्व दिशा आमची असेल. तर त्यावेळेस त्यांनी आमच्या पाठीमागं दोन पोलीसच्या गाड्या समोर आणि मागं ठेवल्या आणि परभणीपर्यंत येऊन मला परभणी सोमनाथ भाऊची आहे ना दहा लाख रुपये झुडकारले शासनाचे. वाकोडे बाबाच्या परिवारानं सुद्धा सगळ्या सवलती झुडकारल्या आणि सांगितलं की आम्हाला न्याय द्या. म्हणून सांगणे दादा, आज पंधराशेला पंधराशे रुपये साठी लाडकी बहीण आपण लाईनीमध्ये उभं राहिलो, पण या बहिणीनं दहा दहा लाख रुपये झुडकारले आहेत. बाळासाहेब आंबेडकरांनी पाच लाख रुपये दिले सोमनाथ सूर्यवंशीच्या परिवाराला. आणि आमच्या आशिष भाऊन सांगितलं, आमच्या आशिष भाऊची माझी चर्चा झाली की पन्नास हजार रुपये श्रद्धा ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी आर्थिक मदत म्हणून दिलेली आहे. आपण सर्वांना हात जोडून विनंती करतो, आपण दानशूर व्यक्ती आहेत. एक एक लाख रुपये जर आपण या परिवाराला देत, हे परिवार सक्षम होतील. परभणीमधनं कोण कोण हात वरती करून सांगा इमानदारीनं. वा, दुसऱ्या समाजाचे होते म्हणाले, तो आंबेडकरवादी होता, आंबेडकर चळवळीचा कार्यकर्ता होता, बीबीएचा कार्यकर्ता. बघा ध्यान देऊन एका महत्वाचं सांगतोय.